नमस्कार, तर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर हा होता दुबईमधला आमचा आजचा शेवटचा दिवस. तर आम्ही 4 ते 5 दिवस याच हॉटेलमध्ये राहिलो होतो आणि 4 ते 5 दिवस कसे गेले हे काही समजलं नाही. त्यानंतर सकाळी आम्ही आवरलं, फ्रेश वगैरे झालो आणि हा होता अभिज्ञाचा आजचा लुक, पण तिची फोटो काढण्याची अजिबात इच्छा नव्हती. त्यानंतर हेवी ब्रेकफास्ट झाला आमचा आणि आम्ही निघालो होतो अबुधाबीकडे. Dubai पासून अबुधाबी जे आहे ते 2 ते 2.5 तासाच्या अंतरावरती आहे. आणि या ठिकाणी अबुधाबीमध्ये तुम्हाला मोठ्या मोठ्या बिल्डिंग अजिबात इकडे दिसत नाहीत. तुम्हाला इथे प्रत्येक प्लेसला जर व्हिजिट करायची असेल तर तुम्हाला तिथे तिकीट घेणं कंपल्सरी आहे आणि त्यांचे बरेच रूल्सही आहेत. तर हा गाडीमधून जातानाचा नजारा आहे आणि तिथे उतरल्यानंतर थोडे फोटो काढले, पण खूप ऊन लागत होतं, त्यामुळे आम्ही पटकन गाडीमध्ये येऊन बसलो. आणि इथे बिल्डिंगचे शेप जे आहेत ते खरंच खूप मस्त आहेत, असे युनिक शेप आहेत एकदम, बघायलाही खूप छान वाटतं आणि एकदम उंच इमारत आहे. त्यानंतर लंच झाल्यानंतर आम्ही निघालो होतो फेरारी वर्ल्डकडे. खूप छान वाटत होतं इथे. आणि इथे गंमत अशी झाली होती की तिथे अभिज्ञाला गाडी दिसली आणि ती एकदम जोरात पळत गेली तिथे आणि गाडीमध्ये जाऊन बसली. मग मी तिच्या मागे पळत पळत गेले आणि तिला गाडीमधून बाहेर काढलं, कारण की तसं अलाउड नाही आहे गाडीमध्ये बसायला. तर खूप मस्त कार होत्या इथे, जगातल्या सगळ्यात फास्ट ज्या कार आहेत त्या इथे होत्या. या गाडीमध्ये बसण्यासाठी अभिज्ञा खूप रडत होती. आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही अबुधाबी एअरपोर्टवरती आलो. तर आमचं घराकडे प्रस्थान होणार होतं. इथे आल्यानंतर एक 2 ते 3 तास आम्ही वेट केल्यानंतर मग आम्ही फ्लाईटमध्ये बसलो.
खरंच खूप छान होती ही ट्रिप. कसे दिवस गेले हे कळालं नाही. मग आम्ही निघालो मुंबईच्या दिशेने. Dubai ला बाय बाय केला आणि आम्ही टेक ऑफ केलं. त्यानंतर मुंबई एअरपोर्टवरती जसं आलो तसं तिकडे पाऊस चालू होता. तर आपला व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.